आज आपण अगदी मऊ लुसलुशीत त्याचबरोबर जाळीदार असा खमण ढोकळा घरी कसा बनवायचा ते बघूया, तेही अगदी अर्ध्या तासात. तुम्हाला देखील असा ढोकळा घरी बनवायचा असेल तर ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. या ढोकळ्यामध्ये आपण ना इनो वापरलाय ना दही वापरले, फक्त बेसन पिठाचा वापर करून हा ढोकळा आपण बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एका भांड्यामध्ये एक कप पाणी घ्यायचं आहे. तुमच्याकडे कप नसेल तर कोणताही एखादा ग्लास घेतला तर चालेल. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा सायट्रिक ॲसिड घालायचा आहे. चमच्याची साईज दिसत असेल तुम्हाला, इतक्या चमच्याने एक चमचा सायट्रिक ॲसिड घालायचा आहे. त्यानंतर तीन मोठे चमचे साखर घालायचे. मोठा चमचा नसेल तर सहा छोटे चमचे साखर घालायचे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे आणि मोठा चमचा नसेल तर चार छोटे चमचे तेल घालायचं आहे. साहित्य जर तुमच्या नाही लक्षात आलं तर डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, पूर्ण साहित्याची लिस्ट मिळेल. व्यवस्थित असं हे मिश्रण आपलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर, मीठ आणि सायट्रिक ॲसिड विरघळेपर्यंत हे पाणी आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण बेसन घालणार आहे. ढोकळ्यासाठी बेसन घेताना ते अगदी बारीक वापरायचं आहे. जर तुम्ही मोठ्या बेसनचा वापर केलात तर ढोकळा कोरडा होईल, त्याचबरोबर ढोकळ्याचे तुकडे देखील पडतील. त्यामुळे बेसन पीठ अगदी बारीक असावं, मैद्याप्रमाणे. पीठ अगदी हलक्या हाताने भरून घ्यायचं आहे. एक कप पाणी आणि दोन कप पीठ अगदी योग्य प्रमाणात होतं, त्यामुळे प्रमाण लक्षात घ्या. पीठ व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. आपण जर न चाळता पीठ घेतलं तर पिठामध्ये गाठी होण्याची शक्यता असते, त्यामुळे पीठ चाळूनच घ्यायचं आहे. व्यवस्थित असे हे बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पीठला पिठामधल्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या पिठामध्ये हळदीचा वापर करायचा नाही. जर आपण हळद घातली तर ढोकळ्यामध्ये लाल रंगाचे पॅच तयार होतील, त्यामुळे हळद घालायची नाही. जर तुम्हाला कलर घालायचा असेल तर घालू शकताय. बघू शकताय व्यवस्थित अशा पूर्ण गाठी मोडून घेतल्या. पीठ देखील अगदी व्यवस्थित झालेले दिसत आहे. पाणी आणि पीठ प्रमाणात झाले. हे पीठ आता आपण दहा मिनिटांसाठी भिजायला ठेवूया. पीठ भिजेपर्यंत आपण एका गॅसवरती कढई ठेवायची आहे. पाणी आपल्याला सुरुवातीलाच गरम करायला ठेवायचं आहे, जेणेकरून ढोकळा स्टीम करायच्या अगोदर पाणी गरम झालेलं असावं. पाणी देखील जास्त घालायचं नाही. कढईमध्ये स्टँड ठेवायचं आणि इतकंच पाणी घालायचं आहे आपल्याला. ढोकळ्याला व्यवस्थित वाफ लागेल. बारीक गॅसवरती आपण पाणी गरम करायला ठेवूया. पाणी गरम होतंय तोवर आपण ढोकळ्याचं बॅटर मिक्स करूया. दहा मिनिटांनंतर हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक चमचा सोडा घालायचा आहे. ज्या चमच्याने आपण सायट्रिक ॲसिड घातलं त्याच चमच्याने एक चमचा सोडा घालायचा आहे, बेकिंग सोडा. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून सोडा ॲक्टिवेट होईल. व्यवस्थित असं बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा स्टीम करणार आहे त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. मी इथं सात इंचाचा केक टीन घेतला आहे.
तुमच्याकडे जर केक टीन नसेल तर स्टीलचा डबा घ्यायचा, पण तो शक्यतो सात इंचाच्या साईजचा असावा, जेणेकरून दोन कप पिठाचा ढोकळा व्यवस्थित फुगेल. जर जास्त पसरट भांडं घेतलं तर ढोकळा फुगेल, पण तो उंचीला जास्त होणार नाही. व्यवस्थित असं बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे एक ते दीड मिनटं. मी अजून थोडंसं पाणी घातलं कारण पीठ थोडंसं घट्ट वाटत होतं. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा कन्सिस्टन्सीचं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बघू शकताय एकाच दिशेने हे बॅटर फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि लगेचच टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. टीनमध्ये घातल्याबरोबर हा ढोकळा आपल्याला स्टीम करायला ठेवायचा आहे. जोरात थोडंसं टॅप करायचं. गरम झालेल्या कढईमध्ये लगेचच हा ढोकळा स्टीम करायला ठेवायचा आहे. वीस ते पंचवीस मिनटं या ढोकळ्याला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. ढोकळा शिजण्यासाठी पंचवीस मिनटं वेळ लागतो. तोवर आपण ढोकळ्याची फोडणी बनवून घेऊया. एका कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे, थोडेसे पांढरे तीळ घालायचे आहेत, हिंग घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे, त्याचबरोबर लांब उभ्या कापलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकताय. व्यवस्थित अशी फोडणी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला जितकी फोडणी बनवायची आहे तितक्या प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही फोडणी आपल्याला तीन ते चार मिनटं उकळून घ्यायची आहे. दोन ते तीन चमचे साखर घालायची आणि ही पाणी आपल्याला दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरचीची चव फोडणीमध्ये उतरेल. वीस ते पंचवीस मिनिटांनी आता आपण ढोकळा चेक करूया. बरोबर पंचवीस मिनटं लागली हा ढोकळा स्टीम होण्यासाठी. ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण हा ढोकळा काढून घेऊया. टूथपिकने किंवा मग सुरीच्या साहाय्याने मध्ये चेक करून बघायचं. सुरी क्लीन आली तर समजायचं ढोकळा शिजलेला आहे. बघू शकताय व्यवस्थित असा मऊ आणि सॉफ्ट हा ढोकळा तयार झालेला आहे. थोडा थंड झाल्यानंतर कडा आपल्याला सुरीने लूज करायचे आहेत आणि हा ढोकळा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. बघू शकताय व्यवस्थित शिजल्यामुळे ढोकळा लगेचच निघाला. थोडा थंड झाल्यानंतर आता आपण ढोकळा कट करून घ्यायचा आहे. बघू शकताय अगदी स्पंजी हा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला जसा आवडेल तशा साईजमध्ये हा ढोकळा व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर बघू शकताय अगदी मऊ लुसलुशीत त्याचबरोबर जाळीदार असा हा ढोकळा तयार झालेला दिसेल, तेही अगदी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये. तुम्ही देखील व्हिडिओमध्ये सांगितलेलं प्रमाण वापरून हा ढोकळा नक्की बनवून बघा. सगळ्या स्लाइस आपल्याला थोड्याशा सेपरेट करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून फोडणी आपल्याला व्यवस्थित अशी पसरून सगळीकडे घालता येईल. सगळीकडून ढोकळा व्यवस्थित असा स्टीम झालाय. फोडणी घालताना ती सगळ्या ढोकळ्यावरती पसरून अशा पद्धतीने घालून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, किसलेलं खोबरं घालायचं आहे. हा ढोकळा तुम्ही सॉस बरोबर किंवा मग हिरव्या चटणी बरोबर खाऊ शकताय. अगदी अर्ध्या ते पाऊण तासात तयार होणारा हा ढोकळा तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये सांगितलेलं प्रमाण वापरून ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, जेणेकरून तुमचा ढोकळा देखील अगदी मऊ लुसलुशीत आणि स्पंजी तयार होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.